निर्माण केलेला स्वातंत्र्याचा लढा आजही भारतीयांच्या मनामध्ये भारतीय स्वतंत्रता संग्राम या संघटनेने धगधगत होता. याच ज्वालेचे रूपांतर क्रांतिकारक स्वरूपात समोर आले.
अबे गोरे की औलाद, तू किस खेत दी मूली है?
पकड़ो साले को. Arrest him.
ले अब गोली खा.
मारो इन फिरंगियों को हा आवाज उठवून क्रांती ज्योत पेटवणारे पहिले क्रांतिकारक मंगल पांडे लढले कशासाठी? मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं बोलणाऱ्या राणी लक्ष्मीबाई लढल्या कशासाठी? अशा याच ज्वालेचा क्रांतिकारक इतिहास गंगापुरी युवक मंडळ गंगापुरी वाई आपणासमोर सविनय सादर करीत आहेत. एक जिवंत ऐतिहासिक देखावा, क्रांतिकारक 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 चाफेकर बंधू बंधू.
जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
बाबा, याचा अर्थ काय हो?
दामोदरा, जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर धर्माची हानी होते आणि अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा मी या पृथ्वीवर जन्म घेईन आणि याचेच प्रत्याशी छत्रपती शिवराय समोर येतात, ज्यांनी स्वराज्यरूपी क्रांतियुगाला सुरुवात केली आणि त्यातूनच निर्माण झाले धर्म, स्वातंत्र्य, सामाजिकतासाठी लढणारे क्रांतिकारक.
बाबा, आम्हीही मोठेपणी क्रांतिकारक बनणार.
शाबास, देशाला क्रांतीची गरज आहेच.
जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी, जय जय हरी जय श्री हरी.
ब्रिटिशांच्या विळख्यात अडकलेल्या भारतात कीर्तनकार हरिभाऊंच्या उपदेशातून चाफेकर बंधू मोठे झाले आणि समस्यारूपी पहिले आव्हान समोर आलं, सन अठराशे पंचाहत्तरचा दुष्काळ.
Sir, Lieutenant sir, everyone is here.
Your village paid less taxes to British government this year.
तुमच्या गावाने यावर्षी ब्रिटिश सरकारला कमी कर भरला.
यांना दुष्काळ दिसत नाही का? पाण्याच्या कमतरतेमुळं जेवढं पिकवलंय तेवढं आपल्या समोर ठेवलं या. अहो, दुष्काळात आम्हीच नाही राहिलो तर कोण देणार कर?
सर,
आप लोग नहीं सुधरेंगे. That's why हम आपकी प्रॉपर्टी जब्त कर रहे हैं. We won't tax at any condition. Take their all goods and animals. <laughs>
पुण्यात होणार टिळक गर्जना. हो, पुण्यात होणार टिळक गर्जना. या वाचा, पुण्यात होणार टिळक गर्जना.
Hey you! Come, come here. यहाँ पे कोई क्रांति स्पीच नहीं होगा.
हो, होणारच. एका युवा क्रांतीची सुरुवात होणारच. पुण्यात होणार टिळक गर्जना.
Arrest this bastard!
एका युवा क्रांतीची सुरुवात. हो, होणारच.
Let's go!
एका युवा क्रांतीची सुरुवात होणारच. पुण्यात होणार टिळक गर्जना. एका युवा क्रांतीची सुरुवात.
ब्रिटिशांच्या अत्याचाराला कंटाळून पुण्यामध्ये युवा क्रांतीसाठी टिळक गर्जना सुरू केली आणि याचे केंद्र बनले फर्ग्युसन कॉलेज.
दामोदर दादा, आपण सर्व येथे येण्याचे कारण काय?
वासुदेव, बाळकृष्ण, रानडे, द्रविड बंधू, वाह, मला आनंद आहे आपण इथे जमला. आपण इथे जमलेलं आहे टिळक गर्जनेसाठी.
टिळक महाराज की जय. टिळक महाराज की जय.
टिळक महाराज की.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे गणराय.
टिळक महाराज की जय. टिळक महाराज की जय.
टिळक महाराज की
जय.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, सध्याच्या दुष्काळात आपण परकीय गुलामगिरीत असताना, पोटात अन्नाचा कणही नसताना कुठल्या वैचारिक बदलांची अपेक्षा करताय? हे इंग्रज लोक हिंदुस्थानाचे तुकडे करण्याचा डाव रचतायत. आपण जितके एकमेकांविरुद्ध लढत राहू तितके ब्रिटिशांचे अधिक अधिक गुलाम होत जाऊ, हे आपल्याला कळत नाहीये का? अठराशे सत्तावन्नचं बंड मोडून का पडलं? राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांचे बलिदान वाया का गेले? कारण आपण एकत्र लढलोच नाही. ज्याला देशप्रेम नाही असा माणूस असूच शकत नाही. स्वतःच्या प्रगतीसोबत देशाच्या प्रगतीसाठी विचार व्हायलाच हवा.
टिळक महाराज की
जय.
स्वराज्य, हो, स्वराज्य म्हणजे स्वकीयांचे राज्य. सध्याचा काळ आहे बाहेरून आलेल्या ब्रिटिशांशी दोन हात करण्याचा. ते आपल्यातले नाहीत, त्यांचं राज्य आहे आपल्यावर. पण मला या गोष्टीचा फार आनंद होतोय, बहुसंख्य तरुण धर्म जात सोडून स्वराज्याच्या लढ्यात स्वतःहून पुढे येत आहेत. आता खूप झाल्या योजना, खूप झाले विचार, आता त्या योजना प्रत्यक्ष राबवण्याची वेळ आलेली आहे. गडाचे दोर केव्हाच कापून टाकलेत. आता एकतर मरा नाही तर मारा. हो, आणि असंच जर असेल तर माराच. कितीही संकट आली, आभाळ जरी कोसळलं त्यावर पाय ठेवून उभा राहील मी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. चला चला युवा क्रांती पर्वाकडे.
टिळक महाराज की टिळक महाराज की
जय. जय.
टिळक महाराज की
जय. दामोदर दादा, टिळक निघाले, चला.
होय, जाता जाता माझ्याही गडाचे दोर कापून गेले. हीच ती टिळक गर्जना. या देशाची धार्मिक क्रांती होण्यासाठी आपल्याला हवे स्वराज्य. यासाठीच मी चाफेकर क्लबची स्थापना करतोय. आम्ही यात सहभागी होऊ. वा, चला तर मग एकत्र येऊया स्वराज्यासाठी. हर हर महादेव, हर हर महादेव.
चाफेकर, द्रविड, रानडे बंधूंसह चाफेकर क्लबची स्थापना झाली आणि समस्यारूपी दुसरे आव्हान समोर आले. सन अठराशे शहाण्णव मध्ये उद्भवलेला प्लेग, एक असाधारण संसर्गजन्य रोग. उंदीर आणि मासळींपासून होणाऱ्या या रोगाला आटोक्यात आणण्यासाठी ब्रिटिश सरकारने मार्शल ऍक्ट कायदा बनवून सिव्हिल ऑफिसर नेमला, Commissioner Walter Charles Rand.
Attention! Commissioner is coming. Back away. So, situation is...
I know the situation. I want to talk with them. Filthy Indians. Hmm. Plague infection. आपकी वजह से पुणे में इन्फेक्टेड हुआ है. Bloody Indians. आप गंदे रहते हो, गंदगी में रहते हो. <laughs> Just like a rat, चूहा. No God save you. इसलिए मैं यहाँ पे हूँ. Let's clean Pune. Soldier, search every house where infected. Destroy their grains. Search and strips everybody cloth. Quarantine infected people. I want, I want Pune flag free. Charge!
साहेब, अहो साहेब, नका माझं घर उद्ध्वस्त करू साहेब, नका, अहो नका उद्ध्वस्त करू माझं घर. नाही नाही, मी होऊन देणार नाही, नाही होऊन देणार.
Shoot him!
Ah, that's what you deserved. Fail the Indians!
Let's go.
Plague रोगाचे कारण बनवून स्त्रियांवर अत्याचार करणे, लोकांना नजर बंद ठेवणे, लूटमार करणे, संपूर्ण पुणे शहर संतापले. आणि याच रँडच्या अत्याचाराला संपवण्यासाठी चाफेकर बंधू पेटून उठले.
या स्वार्थी नीच ब्रिटिशांनी प्लेगच्या नावाखाली चालवलेली जीवितहानी आम्ही आमच्या अंगावर पाणी टाकून शुद्ध करणार आहोत का? या सरकारला चांगला दणका द्यायलाच हवा.
हे संभव आहे का? इंग्रज सर्व सत्ताधीश आहेत.
का नाही होणार? हा आपला देश आहे गणेशजी. कोणाच्याही घरामध्ये केव्हाही घुसायचं, आईया बहिणींवर हात टाकायचा, लूटमार करायची, याला उपचार म्हणत नाहीत.
विसरू नका, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. या देशाला स्वातंत्र्याची गरज आहे आणि स्वातंत्र्य हे सशस्त्र क्रांतीतूनच मिळेल. जसे महाराजांनी गनिमी कावा करून अफजल खानाचा वध केला, तसेच या राक्षस स्वरूपी रँडचा वध हा व्हायलाच हवा. आणि यासाठीच मी एक योजना आखलेली आहे.
योजना आणि कोणती?
हा, समजलं का तुम्हाला? जय भवानी.
जय भवानी.
चाफेकर, रानडे, द्रविड बंधूंसह योजना आखली. दिवस ठरला बावीस जून अठराशे सत्त्याण्णव, हिरक महोत्सव म्हणजेच महाराणी व्हिक्टोरिया राज्य रोहक दिवस.
Long live the Queen! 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 Long live the Queen!
सर्वजण तयार? साथीदारांनो, हाच तो दिवस. ब्रिटिश सरकारला सडेतोड उत्तर द्यायचा आणि राक्षस रूपी रँडचा वध करायचा. चला, सर्वजण आपापल्या जागा घ्या आणि रानडे बंधू आपल्या सर्वांना रँड आल्याचा इशारा करतील. कोडनेम माहित आहे ना रानडे?
हो हो, गोविंदा आला रे.
त्यापेक्षा गोंद्या आला रे म्हणा.
हा ठीक आहे, गोविंदा आला रे.
चला तर मग, जय भवानी.
जय भवानी.
You bloody Indians!
दादा, हा तर आईच ते. गोंद्या आला रे.
चला जागा घ्या.
गोंद्या आला रे. गोंद्या आला रे.
You bastard! Jai Bhavani.
अखेर गणेश खिंडीमध्ये गणपती पावला. कमिशनर रँड आणि लेफ्टनंट आयर्सच्या वधाने ब्रिटिश सरकार हादरले. शोधकार्य चालू झालं. इनाम स्वरूपी चाळीस हजार रुपये माहिती देणाऱ्या जाहीर झाले. याच लालसेपोटी द्रविड बंधूंनी ब्रिटिशांशी हात मिळवून घुसखोरी केली. परिणामी दामोदर चापेकरांना अटक झाली. दामोदरा, तुमच्या चेहऱ्यावरचे हे तेज पाहून माझ्या सगळ्या शंका मिटल्या.
मातृभूमीची रक्षा करण्यामध्ये कसले आले भय? आज ना उद्या मला फाशी होणारच, पण माझी शेवटची इच्छा आहे, तुमची गीतेची प्रत मला द्या.
दामोदर, आपण हिंदूंनी मरणाला घाबरायचे नसते. जसे गीतेत सांगितले आहे, शरीर नष्ट होत असतं, आत्मा अमर असतो. तुमचे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. तुम्ही साकारलेल्या सशस्त्र क्रांतीला हिंदुस्थान कधीच विसरणार नाही. हीच क्रांती येणाऱ्या काळात स्वराज्य मिळवून देईल. शुभम असते बद्ध. यामुळेच ब्रिटिशांनी दामोदर चापेकरांना फाशी सुनावली. दिवस होता अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव.
परतंत्रा झेलित छातीवर मूकपणे साहित हाल. कटुगोटांना रिझवित जनता प्राशित होती हलाहल. अघोरी केवळ स्वप्ने सोबत होती काळ्या रातीला. पुण्यपत्तनी प्लेग निमित्ते त्यात कुठुनी आशनी पातला. रँडाला त्या व्यसनच होते अत्याचारी कृत्यांचे. अबालवृद्ध अबाल विधवा लेकुरवाळ्या नाही ठेचे. आर्त आरोळ्या कानी पडता माथी चार भडकुनी उठली. रँड कंठी उतरवुनी गोळ्या सद्दी त्याची संपवली. पुराण काळी इतिहासियन सद्यकाळीही भोगितसे. शापाने पृथ्वीच्या जनता सदा सर्वदा त्रस्त दिसे.
चाफेकर, तुमची शेवटची इच्छा?
पुढचा जन्म मला स्वतंत्र भारतात मिळावा.
चाफ्याच्या कोवळ्या फुलांनी मृत्युज्वाळ जवळी केली, मागे सोडून माय न ओली गर्भवती आणिक छोटी. कोट्यवधी दंडवते तरी ठरतील आखिर भूतजती. मुठभर माती हाती घेऊनी पुढे नेऊ क्रांती ज्योती.
काही काळानंतर क्रांतिकारक बाळकृष्ण वासुदेव यांना ब्रिटिशांनी फाशीची शिक्षा सुनावली.
भारत हमको
शरीर नष्ट झालं, पण विचार अजरामर झाले.
प्यारा है, सबसे न्यारा
चाफेकरांनी साकारलेल्या सशस्त्र क्रांतीला भारत देश कधीच विसरणार नाही.
भारत जान से प्यारा है, सबसे.